दिसण्यातही सुंदर आणि खाण्यातही खमंग. मसाला तर असा भन्नाट, एकदा खाल्ले तर परत परत खातच राहाल. पण हे आहे तरी काय, जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, Smita's GSB Treasure मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. इथे आहे एक गावठी वांग आणि एक घरदुधी, म्हणजे ज्याला सफेद दुधीही म्हणतात. आणि आज पाहणार आहोत वांग आणि घरदुध्याची कापं. ह्यासाठी मी एक वेगळा मसाला तयार केलेला आहे. पाहूया आपल्याला काय साहित्य लागतंय. अशा तऱ्हेने वांगी आणि दुधी ह्याच्या मी गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. मीठ घालून ते आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत थोडा वेळेत, जोपर्यंत आपला मसाला तयार होत नाही तोपर्यंत. मग त्याच्यातलं पाणी आपण काढून टाकायचे. हे सुद्धा आपल्याला असं दाबून घ्यायचंय अशा तऱ्हेने आणि कोरडं करायचंय आणि मग तो मसाला त्यावर लावून घ्यायचा आहे. आता पाहूया मसाला. आता आपण मसाला तयार करून घेऊया. इथे ऑलरेडी मी संडे मसाला 2 टीस्पून घेतलेला आहे. हे मीठ आहे चवीप्रमाणे, 1 टीस्पून हळद आहे. आता हे मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत, पण त्याच्या आधी टाकायचं आहे लिंबू रस, लसूण आणि आलं पेस्ट, थोडं गोडं तेल घेतलेलं आहे म्हणजे पाणी सुटणार नाही. आणि हा आहे गरम मसाला, जो आपण चिकन मटण किंवा गरम मसाल्याची भाजी करतो त्यावेळेला वापरतो, तो हा मसाला ग्राइंड केलेला आहे, तो घालायचा आहे. हा मसाला मिक्स करून घेऊया. थोडं चण्याचं पीठ घालूया ह्याच्यामध्ये. हा चांगल्यापैकी मिक्स करून आपल्याला हे जे अशी कापं करून घेतलेली आहेत त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. मसाला मिक्स झालेला आहे. मी पाणी काढून घेतलेलं आहे कापांमधलं आणि असं कपड्यावर ठेवलेलं आहे त्यांना, जेणेकरून थोडंसं जे काही पाणी असेल ते कपडा शोषून घेईल.
हा मसाला आपण लावून घ्यायचा आहे वांग्याच्या कापांना सुद्धा आणि दुध्याची कापं केली आहेत त्याला आपण हा असा. आता प्रत्येक कापांना आपण असा मसाला लावून घेऊया आणि साईडला ठेवूया. तुम्ही पाहू शकता कापांना मसाला लावून तयार आहेत. आता हे डीप करण्यासाठी आपल्याला एक मसाला लागणार आहे, तो तयार करायचा आहे. हे आहे चण्याचं पीठ, हे लाल मिरची पावडर, हळद, मीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा. हे सर्व मसाला आपल्याला एकत्र करायचा आहे. ही जी कापं आहेत ही आपल्याला त्याच्यात डीप करून घ्यायची आहेत, असं दाबून घ्यायची ती. सगळे कापं तयार आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करण्यासाठी वापरायचं आहे खोबरेल तेल किंवा गोड तेल. कोणाला ऑलिव्ह ऑइल वापरायचं असेल तर तेही ते वापरू शकतात. हे एक वांग्याचं काप घातलेलं आहे, हे आहे दुध्याचं काप. परतून घेऊया. अशा तऱ्हेने सगळे काप आपल्याला परतून आणि तयार करून घ्यायची आहे.
वांग्याची आणि घरदुध्याची कापं बनवून तयार आहेत. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करून पहा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.